हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. पन्नासाव्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, श्रीकृष्ण जेव्हा वसुदेव देवकी पुत्र म्हणून अवतीर्ण झाले तेव्हा सर्वप्रथम त्यांनी आपले चतुर्भुज नारायण रूप प्रकट केले. परंतु आपल्या मातापित्यांच्या विनंतीवरून त्यांनी स्वतःचे रूपांतर साधारण बालकामध्ये केले. तर कंसाच्या कारागृहामध्ये देवकी आणि वसुदेव यांच्या समोर त्यांचा आठवा पुत्र म्हणून जेव्हा भगवंत प्रकट झाले तेव्हा भगवंत चतुर्भुज रूपात प्रकट झाले होते. तर श्रीमद भागवताच्या दहाव्या स्कंधात श्रीकृष्ण अवतरण ही जी जन्मलीला आहे त्यामध्ये अतिशय सुंदर वर्णन केलं आहे. तर मी कृष्ण पुस्तक जे आहे त्यामधून हे सगळं वर्णन घेतलं आहे. पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण ह्यामध्ये तिसऱ्या अध्यायात दिलं आहे. वसुदेवांनी ते नुकतंच जन्मलेलं अद्भुत बालक पाहिलं. त्याला चार भुजा होत्या. त्याने शंख, चक्र, गदा, पद्म धारण केलेली होती. त्याच्या छातीवर श्रीवत्स चिन्ह होते. गळ्यात कौस्तुभमणी ओवलेला रत्नहार होता. रेशमी पिवळा पितांबर वस्त्र त्यांनी धारण केलं होतं. ते मेघश्याम प्रमाणे दिसत होते, तेजस्वी दिसत होते. त्यांच्या मुकुटामध्ये वैदुर्यमणी होते. हातात मौल्यवान अशी कंकणे होती. कानात कुंडले होती. अंगावर अनेक मौल्यवान असे अलंकार होते. मस्तकावर प्रचूर खूप सारा केश संभार होता. तर आपल्या बालकाचं असं असामान्य रूप पाहून वसुदेव आहेत ते अगदी अवाक झाले, चकित झाले. आणि नुकतंच जन्मलेलं बालक असं शृंगारलेलं कसं असा विचार करत वसुदेवांच्या लक्षात आलं, हां, आता भगवान श्रीकृष्ण अवतरित झाले आहेत. आणि नम्रपणे हे जे वसुदेव आहेत त्यांनी आपलं आश्चर्य प्रकट केलं. भगवंतांना वसुदेवांनी अनेक अनेक सुंदर प्रार्थना अर्पण केल्या. मग ही जी देवकी माता आहे तिने सुद्धा भगवंतांना सुंदर सुंदर प्रार्थना अर्पण केल्या. आणि पुढे देवकी म्हणाली, हे प्रभो, आपण प्रकट झाल्याचे कळताच कंस आपल्याला इजा करण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमचं हे जे चतुर्भुज रूप आहे ते लपवून टाका आणि सामान्य बालकाचं रूप घ्या. तेव्हा मग भगवान श्रीकृष्णांनी आपल्या मातापित्यांच्या विनंतीवरून आपलं चतुर्भुज रूप आहे ते आवरून घेतलं आणि स्वतःचं दोन हाताचं रूप आहे अगदी साधारण बालकासारखं असं त्यांनी रूप प्रकट केलं. आता तात्पर्यात पुढे वाचते आहे. त्याचप्रमाणे श्रीकृष्णाला माहिती होत श्रीकृष्णांना माहिती होतं की चतुर्भुज रूप पाहण्यास अर्जुन उत्सुक नाही, परंतु अर्जुनाने चतुर्भुज रूप दाखवण्याची विनंती केल्यामुळे त्यांनी म्हणजे भगवान श्रीकृष्णांनी हे रूप दाखवलं आणि नंतर स्वतःला आपल्या द्विभुज रूपामध्ये प्रकट केलं. तर जसं देवकीला भगवान श्रीकृष्णांना बालक रूपात पाहायची इच्छा होती आणि त्यामुळे देवकी मातेच्या विनंतीनुसार भगवान श्रीकृष्णांनी तिच्या सुमा तिच्यासमोर बालक रूप प्रकट झालं. तसंच म्हणजे भगवंत आहेत ते बालक रूपात प्रकट झाले. तसंच अर्जुनाने अकरा पॉईंट शेहेचाळीसमध्ये चतुर्भुज रूप पाहण्याची भगवंतांसमोर इच्छा प्रकट केली होती आणि म्हणून भगवान श्रीकृष्णांनी आधी आपलं हजारो मुख आणि बाहू असलेलं जे विश्वरूप आहे ते आवरून घेतलं स्वतःमध्येच आणि अर्जुनासमोर स्वतःचं चतुर्भुज रूप आहे ते प्रकट केलं आणि नंतर आपलं द्विभुज रूप श्यामसुंदर रूप आहे ते प्रकट केलं. पुढे वाचते आहे, सौम्य वपुहू हा चौथ्या ओळीतला शब्द आहे. हा शब्द अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. सौम्य वपुहू म्हणजे अत्यंत सुंदर रूप. हे रूप अत्यंत आकर्षक समजले जाते. श्रीकृष्ण जेव्हा भूतलावर होते तेव्हा सर्व त्यांच्या रूपाकडे आकृष्ट झाले होते. श्रीकृष्ण हे सृष्टीचे नियंता असल्या कारणाने त्यांनी आपल्या भक्ताचे अर्जुनाचे भय नाहीसे केले आणि त्याला अर्जुनाला आपले सुंदर रूप कृष्ण रूप दाखविले. तर अर्जुन आहे त्यांनी भगवंतांना प्रार्थना केली होती. आणि परमेश्वर असलेले हे भगवंत आहेत, त्यांनी भयभीत झाला होता असा अर्जुन त्याला आपलं सुंदर असं कृष्ण रूप दाखवलं आणि शांत केलं, धीर दिला. <clears throat> शेवटी वाचते आहे, ब्रह्मसंहितेत पाच पॉईंट अडोतीस मध्ये म्हटले आहे, प्रेमांजनच्छुरित भक्ती विलोचनेन. ज्या व्यक्तीने नेत्रांमध्ये प्रेमाचे अंजन घातलेले आहे तोच केवळ श्रीकृष्णांचे सुंदर रूप पाहू शकतो. तर कसा आहे व्यक्ती हा? त्याने प्रेमांजन छुरित, प्रेमाचं अंजन लावलेलं आहे. भक्ती विलोचनेन, लोचन म्हणजे डोळे, तर भक्तीच्या डोळ्यांना या भक्ताने प्रेमाचं अंजन लावलेलं आहे. आणि हा भक्त काय करतो आहे? संत म्हणजे भक्त सदैव हृदयेषु विलोकयंती. तसे भक्त आहेत, शुद्ध भक्त, ते सदैव आपल्या हृदयामध्ये भगवंतांचं रूप पाहतात. कसं आहे ते रूप? यम श्याम सुंदरम अचिंत्य गुणस्वरूपम. तर श्याम सुंदर असं भगवंतांचं रूप आहे, अचिंत्य गुणांनी नटलेलं हे रूप आहे. असं भगवंतांचं स्वरूप अचिंत्य आहे, आपल्या चिंतनाच्या पलीकडचं आहे. गोविंदम आदिपुरुषम तम अहम भजामी. तर पूर्ण अर्थ आहे, ज्या व्यक्तीने नेत्रांमध्ये प्रेमाचं अंजन घातलेलं आहे तोच केवळ भगवान श्रीकृष्णांचं श्याम सुंदर रूप आहे ते पाहू शकतो. तर असा हा भक्त आहे, त्याने आपल्या डोळ्यामध्ये भक्ती भावनेचं अंजन घातलं आहे, त्यामुळे भगवंतांची सेवा करून प्रेम त्याच्या मनात दाटून आलं आहे. त्या प्रेमाचं अंजन त्या भक्ताने आपल्या डोळ्यात घातलं आहे. असे हे जे गोविंद आहेत, सगळ्यांना आनंद देणारे भगवंत आहेत, त्यांचं मी पूजन करतो. असा हा ब्रह्मसंहितेचा पाच पॉईंट अडतीस श्लोक आहे. तर आपला हा जो पन्नासावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.